वाल्मिक कराडवरून धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडेवरून अजित पवार हे अतिशय चिंताग्रस्त झालेले आहेत आणि पुढच्या त्या 3, 4, 6 महिन्यामध्ये फार तर फार ते महायुतीमधून बाहेर पडतील अजितदादा पवार. अशा प्रकारची रचना, अशा प्रकारचा व्यूह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आखलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्याची अंमलबजावणी करत आहेत. ती कशा प्रकारे हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आता लोकनेते, राजकारणातले वस्ताद उस्ताद जे 5-6 दशकांपासून राजकारणामध्ये आहेत ते शरद पवार हे एक वाक्य बोललेले आहेत की राष्ट्रीय स्वयंसेवक संघामुळे, त्यांच्या सक्रिय योगदानामुळे विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला यश मिळालेलं आहे. आता शरद पवारांचं असं बोलणं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हे अजित पवार नकोसे वाटणं आणि त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्याच्या दृष्टीने त्यांनी पावलं उचलणं याचा कसा परस्पर संबंध आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ भूमिकेतून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून बोलत असतो. हे बघा, म्हणजे ज्यावेळेला विधानसभा निवडणूक आली त्यावेळेला ऑर्गनायझर, विवेक अशा संघाच्या मुखपत्रांमधून काय आला अजित पवारांबद्दल ते काही वेगळं सांगायची गरज नाही. फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी आणि एकूणच बैलगाडी भर पुरावे, 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा, शिखर बँकेचा घोटाळा, म्हणजे इतका तो घोटाळा मोठा तो जाणवत होता जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी भोपाळच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांसमोर बोलताना असं म्हटले होते की ये NCP नाही, नॅचरल करप्ट पार्टी आहे, मग यांना जेल में डालेंगे मोदी की गॅरंटी असं म्हटले होते. आणि मग नंतर पुढे त्यांनी काय त्या अजित पवारांचा कशा प्रकारे सत्कार केला, एक राजकारण म्हणून त्यांनी स्वातंत्र्य मिळवलं ते संघाकडून. आणि राजकारणामध्ये तुम्ही लुडबुड करायची नाही, आम्ही म्हणतो तेच खरं, कारण आम्हाला सत्ताकरण करायचं आहे आणि सत्ताकरणासाठी वाटेल त्यांची संगत घ्यावी लागते. आणि आपला मूळ जो हेतू आहे हिंदू राष्ट्र, हिंदुत्व, यासाठी आम्हाला हे करावं लागणार आहे. तुम्ही शांत बसा असं मोदींकडून वारंवार संघाला सांगण्यात आलेलं आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष. जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील ते सांगितलेलं आहे. परंतु या आता देवेंद्र फडणवीस हे संघाच्या वर्गातले अतिशय प्रामाणिक विद्यार्थी, आणि हा प्रामाणिक विद्यार्थी ज्याच्यावर आरोपाचा कुठलाही डाग नाही, जो हुशार आहे, ज्याच्यामध्ये विकासाची दृष्टी आहे आणि जो कट्टर हिंदुत्ववादी आहे, त्यामुळे तोच मुख्यमंत्री झाला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही आता विधानसभेमध्ये उतरू, बूथ वाईज काम करू, प्रत्येक घराघरामध्ये जाऊ आणि मतदान हे कमळाच्या चिन्हावर घडवून आणू, असं सांगितल्यानंतर संघ सक्रिय झाला आणि ती निवडणूक जिंकून दिली. अट मात्र एक टाकण्यात आली होती. अट काय होती की भारतीय जनता पार्टीने जास्तीत जास्त जागा लढल्या पाहिजेत, जेणेकरून मुख्यमंत्री हा भाजपचाच झाला पाहिजे आणि फक्त भाजपचा तर झाला पाहिजेतच आणि तो म्हणजे देवेंद्र फडणवीस झाला पाहिजे. आणि त्याप्रमाणे ते सगळं घडवून आणलं. आता प्रश्न काय की अजितदादा पवार हे कुठंच जुळत नाही आपल्या विचारसरणीत. अगदी काल जे धनंजय मुंडे यांच्याबद्दल बोलताना ते शिक्षा वगैरे कसं होईल काय होईल हे बोलत असताना देखील हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे वगैरे अशी त्यांनी ती जोड दिलेली आहे. त्याच्यामध्ये गैर काही नाही आहे, त्यांचा तो विचार आहे, त्यांची ती विचारसरणी आहे. परंतु ज्या वेळेला अजित पवार हे महायुतीमध्ये आले आणि मंत्रालयामध्ये ते पायऱ्या चढले आणि म्हणजे पहिल्या वेळेला या निवडणुकीच्या आधी, मग त्यावेळेला ते असं म्हटले होते मुस्लिम आरक्षण देणार, 5% जे उच्च न्यायालयाने सांगितलेले ते आम्ही देणार वगैरे असं ते बोलले होते. नंतर त्यांनी तर आता परवा रेशीम बागेमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला ते तिकडे काही जाण्याचं त्यांनी ते टाळलेलं, ते विचारसरणीचा भाग आहे. मग असे अजित पवार ज्यांच्या विरुद्ध अतिशय कटुता आहे संघाच्या स्वयंसेवकांमध्ये आणि जे काही नवनैतिकवादी जे आलेले आहेत सगळे मोदी मोदी नमो नमो करणारे, त्यांना देखील घृणा आहे. परंतु आता त्यांना नाईलाजाने कसं दादा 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 असं भजन करावं लागतंय. परंतु आता संघाला आयती संधी चालून आलेली आहे की हे अजित पवार आणि त्यांचे सगळे हे सगळे ईडीग्रस्त नेते, म्हणजे आता वाल्मिक कराड कसा ईडीग्रस्त आहे, धनंजय मुंडे कसा आश्रयदाता आहे, म्हणजे तुमचे ते प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, हसन मुश्रीफ असतील, हे सगळे एका माळेचे मणी आहेत. यांना बाहेर काढलं तर आपल्याला आता जूनमध्ये जो महोत्सव सुरू करायचा आहे, शतक महोत्सव, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शतक महोत्सव, 1925 साली संघाची स्थापना झालेली 25 जूनला, आता आपल्याला ते साजरं करायचं आहे. अशा वेळेला आपल्याला हे लोटणं गळ्यात नको, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ज्यांच्यावर हत्येचे आरोप आहेत, ज्यांच्यावर खंडणीचे आरोप आहेत, असे लोक आपल्या सत्तेमध्ये नको आहेत. म्हणजे आपल्याला आपल्या मनासारखं किंवा आपला जो हेतू आहे तो उदात्तपणे लोकांना सांगता आला पाहिजे. वर्षभर आपल्याला तो शतक महोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे, त्यामुळे हे अडथळा नको. मग आता धनंजय मुंडे हे आता काय करायला लागलेत, यांना कुठेतरी तो सुगावा लागलेला आहे, मग त्याच्यामुळे ते छगन भुजबळांना भेटतात आहे. म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी ज्या प्रकारे ओबीसींची साठगाठ बांधली, भारतीय जनता पार्टीला बळ दिलं आणि आपला एक रुतबा तयार केला. म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि संघाचं फार काही सख्य होतं का, तर ते अजिबात नव्हतं. त्याचं एक छोटं उदाहरण आहे बघा. आष्टीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे श्रीधर विठ्ठल सहस्रबुद्धे यांच्या 61चा कार्यक्रम होता. त्याला गोपीनाथ मुंडे हे प्रमुख पाहुणे होते. गोपीनाथ मुंडे यांना पक्षांतर्गत जे काही राजकीय संकट त्यांच्यावर ओढवलं होतं आणि त्यांनी अगदी सल्ला घेतला होता, तो शरद पवारांचा सल्ला घेतला होता. आता मी काय करू मला सांगा. त्यावेळेला शरद पवार असं म्हटले होते की तुम्ही आहे तिथेच राहा. आणि मग ते आहे तिथं राहिल्यानंतर ह्या सहस्रबुद्धेंच्या 61च्या कार्यक्रमाला ते तिथं उपस्थित होते आणि तिथं ते बोलले होते की संघामध्ये प्रवेश करणं सोपं आहे, परंतु बाहेर पडणं फार अवघड आहे. आणि मग संघ म्हणेल तसंच, म्हणजे अनेक जण काय करतात, संघाचा आदेश मानतात, परंतु मी त्यातला नाही असं स्पष्ट विधान गोपीनाथ मुंडे यांनी त्यावेळेला केलेलं होतं. आता हे मी का सांगतो, धनंजय मुंडे भाजयुमोमध्ये होते, म्हणजे गोपीनाथ मुंडे संघाचा काही फार मानत नव्हते किंवा त्या वर्गामध्ये ते जात नव्हते असंही म्हणता येईल. मग धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडे यांचं बोट धरून राजकारण करायचे. मग निवडणुकीमध्ये जे काय उच्छाद मांडता येईल, म्हणजे जिंकायचं या इराद्याने जे काही करता येईल ते त्यांनी गोपीनाथ मुंडे यांना निवडून आणण्यासाठी त्यावेळेला केलेलं आहे. आणि आत्ता तर त्यांनी एक तो जो आरोप केलेला आहे राजेश काय ते देशमुख उमेदवार परळीचे, त्यांनी सांगितलेलं आहे की 100च्या वर ठिकाणी कसं त्यांनी मतदान केंद्र बळकावलेले होते वगैरे, ते सगळे उद्योग केलेले आहेत. तर आता ते राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांकडे बसलेले आहेत. मग आता मुंडे एकूणच घराणं जे आहे म्हणजे आता ते राजकारणामधून म्हणजे भारतीय जनता पार्टीपासून दूर दूर न्यायचं आहे हे निकेन प्रकारे, म्हणजे आजी पदाधिकारी असो किंवा माजी पदाधिकारी असो. आता पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळात घेतलं जाणार की नाही याच्यावर भले मोठे प्रश्नचिन्ह होते, पण एकदाच त्यांना अमित शहा पावले आणि पंकजा मुंडे यांचा प्रवेश झाला. तो देखील कोणत्या पदावर झाला, म्हणजे त्यांना जे रँकिंग असतं म्हणजे 6व्या रँकवर त्यांना नेमायचं होतं, परंतु त्यांना नेमलं गेलं ते 16व्या रँकवर गेलं त्यांचं मंत्रिपद आणि पर्यावरण खातं हे त्यांना देण्यात आलेलं आहे. म्हणजे मुंडे घराणे आता नको आहे याची सुरुवात अनेक वर्षांपासून जी झालेली आहे आणि त्याचा आता म्हणजे काय काय करता येईल त्यासाठी सगळे प्रयत्न करता येईल. मग आता जनतेच्या मनातले मुख्यमंत्री म्हणून असं म्हटल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना थोडंसं मध्ये विजनवासात पाठवलं होतं का वगैरे वगैरे याची चर्चा भरपूर झालेली आहे. आता आज आपण जी चर्चा करतोय मुख्यत्वे करून की अजित पवार हे किती महिने या मंत्रिमंडळामध्ये राहतील किंवा त्यांना ठेवलं जाईल किंवा त्यांच्यावर अशी वेळ आणली जाईल की आता बाहेर पडा.
बाहेर पडावं लागणार आहे, त्याशिवाय पर्यायच नाही. कारण की काय की अभिमन्यू पवार हे बीडच्या मोर्चामध्ये येतात, सुरेश धस हे तर CID, CBI किंवा कुठले उद्या न्यायमूर्ती नेमले जातील, समजा नेमले गेलेच तर त्यांच्यापेक्षा अधिक माहिती, सखोल माहिती कुणाकडे जर ती आहे तर ती सुरेश धस यांच्याकडे आहे. आता सुरेश धस यांना म्हणजे ते किती धनंजय मुंडे यांचे प्रतिस्पर्धी असले आणि त्यांना सगळा बीड जिल्हा तो परळी त्यांनी कोळून प्यायलेला असलं तरी त्यांना ते सगळं एक सलग जे काय आठवतं त्यांनी ते डायरीज तयार केलेली आहे. हे कुणाची किती प्रॉपर्टी आहे, कोणत्या तारखेला काय झालेलं आहे, कसे जमीन घोटाळे आहेत, हे दोघे कसे भागीदार आहेत वगैरे ते सगळं त्यांना माहिती आहे. हे बोलायला त्यांना अनुमती कुणी दिली, एवढी माहिती त्यांना कुठून मिळाली? गृह खातं जे आहे ते कुणाकडे आहे? ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ते आहे. त्याच्यामुळं त्यांच्या अधिक माहिती आधी तुम्ही बोला, मग आपण फासेट बरोबर टाका जाऊ. आता SIT मध्ये कोण नेमलेलं आहे, CID काय करणार आहे, मग ते वरवरचा तपास होईल का वगैरे हे प्रश्न, हे अजून ते दुसरे मुद्दे आहेत, त्याच्यावर आपण नंतर बोलू. पण ते हे उघड होत आहे. भारतीय जनता पार्टीचा आमदार हा उघड ते करतोय. त्याच्यानंतर अभिमन्यू पवार जे देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे ते देखील ते ओपन करतात आहे. आता बघा, मी सुरुवातीला जे म्हटलेलं आहे की शरद पवार यांना राजकारणाची दिशा, हवा कोणत्या दिशेने वारं चाललेलं आहे कळतं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना प्रमाणपत्र ते दिलेलं आहे. मग आता जे शरद पवार हे मरकडवाडीप्रमाणे तो EVM घोटाळा कसा झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, मग तिथं ते राहुल गांधी कसे येणार, मग ते कसं होणार, म्हणजे शरद पवारांनी तिथं जाऊन सभाच घेतली मरकडवाडीमध्ये जाऊन. आणि आजही ते EVMचे घोटाळे वगैरे काय ते जे बोलत आहेत, परंतु त्यांनी प्रकर्षाने आता EVM विसरून त्यांनी क्रेडिट कोणाला दिलेलं आहे या विजयाचं, महायुतीच्या विजयाचं, महाविजयाचं क्रेडिट ते त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला दिलं आहे. म्हणजे आता संघ जे काय करतोय म्हणजे मुंडे, जसं गोपीनाथ मुंडेंचंही त्यांनी पाहिलेलं आहे, आता धनंजय मुंडे भले राष्ट्रवादीमध्ये आहेत परंतु ते मुंडे आहेत, त्यांचंही काय होणार आहे म्हणजे राजकीयदृष्ट्या त्यांची मुंडी पिरगाळली जात आहे, ती वेगवेगळ्या पद्धतीने जात आहे. आता भलं त्याच्यामध्ये चूक काहीच नाही आहे, म्हणजे आपलं म्हणजे कर्म जे आहे ते कर्माची परतफेड इथंच करावे लागते. म्हणजे तुमचं धनंजय मुंडे यांनी जे काही कर्म केलेलं आहे, म्हणजे जसे ते गोपीनाथ मुंडे यांचं बोर्ड धरून राजकारणात आले, मग आत्ता त्यांनी जो स्वतःचा सगळा तो वरचष्मा उभा केलेला आहे, म्हणजे पालकमंत्री नाही तर ते महाराष्ट्राचे मालकमंत्री असल्याच्या थाटात त्यांनी वाल्मिकी कराड यासारखा राक्षस हा पोचलेला आहे आणि त्या राक्षसाच्या भरोश्यावर त्यांनी सगळं ते राजकारण केलेलं आहे. मग हे जे राजकारण आहे त्याची शिक्षा त्यांना ही मिळणार आहे, मिळते आहे त्यांना, पण ती आता कायद्याने कितपत मिळेल वगैरे हा नंतरचा मुद्दा.
परंतु त्यांना त्यांची जी काही गेलेली आहे म्हणजे फक्त बूंद से नाही हौद से त्यांची गेलेली आहे. मग आता अशा परिस्थितीमध्ये काय करायचं आहे? जसं काल आपण चर्चा करत असताना सांगितलं की संजय राठोड यांनी ज्याप्रमाणे आपल्या मागे समाज उभा केला आणि त्यांनी आपलं मंत्रिपद वाचवलं, तसा एक प्रयत्न म्हणून ते छगन भुजबळांना भेटलेले. आता छगन भुजबळ म्हटलंय की ते कसं आहे की अजून आरोप सिद्ध व्हायचा आहे वगैरे, कसं भुजबळांना जो पुळका आलेला आहे धनंजय मुंडेंचा की त्यांनाही ओबीसीचं नेतृत्व करायचं आहे. त्यांना सध्या काय करायचं आहे, त्यांना ओबीसीचं नेतृत्व करायचं आहे, त्यांना मंत्रिमंडळ पाहिजे, सन्मानपूर्वक मंत्रिपद पाहिजे, त्यांना कुणाचं मंत्रिपद हिसकावून मला नको आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना अतिशय छान वाटलेलं आहे की आता छगन भुजबळ आपल्या बाजूने बोललेलं आहे. म्हणजे आपण जर असं केलं, जसं गोपीनाथ मुंडे यांनी आपला एक वरचष्मा उभा केला होता, जशी ताकद दाखवली होती तशी शक्ती आपण दाखवू शकतो का? आता हे जे प्रतिमोर्चे निघायला लागलेले आहेत त्याच्यामध्ये DJ वगैरे सगळा वापर होत आहे आणि धनंजय मुंडे जिंदाबाद वगैरे असं ते सांगितलं जात आहे. हेच आपल्याला पुढं नेऊन हेच आपल्याला आपल्या आपल्या आपले समर्थक आपल्याला वाचवू शकतात का, असा त्यांचा एक प्रयत्न आहे. दुसरीकडे शरद पवार यांना हे सगळं जे काय चालू आहे म्हणजे शीर्षस्थ जे नेतृत्व आहे भारतीय जनता पार्टीचं दिल्लीमध्ये राजकीयदृष्ट्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना शरद पवारांची गरज आहे. म्हणजे त्यांना अजित पवारांची जी काही गरज होती ती आता संपलेली आहे. त्यांचा आता जो काही लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसायचा तो बसून घेतलेला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा जो काही गुलाबी जॅकेटमधला जो प्रचार होता त्याच्यामुळे जे काही ते साध्य करून घ्यायचं ते घेतलेलं आहे. पुन्हा आम्ही प्रादेशिक पक्षांना संपवतो, वापरून फेकून देतो असं अजिबात बोलायचं नाही. धनंजय मुंडे यांनी जे काही कर्तृत्व गाजवलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला आता आमचा नाईलाज आहे, संघाचा आम्हाला ऐकावं लागणार आहे, तत्वांचा आम्हाला म्हणजे त्याचा तिरस्कार करून चालणार नाही, त्यामुळं आता तुम्ही आम्हाला माफ करा. आणि मग ते आता हे सगळं गोळा होईल ते. म्हणजे जसं धनंजय मुंडे यांचं आता त्या वाल्मिक कराडला ईडी लागेल, ईडी लागली की मग हे भागीदार आहे धनंजय मुंडे अनेक कंपन्यांमध्ये, म्हणजे काही तिचं नाव असेल नसेल हे भागीदार हे आता काही लपून राहिलेलं नाही. त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांना घरी बसवलं जाईल. मग एकट्याला कशाला बसवायचं? मग हसन मुश्रीफांच्या केसेस मागे घेतलेल्या आहेत का? छगन भुजबळांच्या सगळ्या केसेस मागे घेतलेल्या आहेत का? अजित पवार यांना खूप शुद्धीपत्र दिले गेलेले आहेत, परंतु ते पुन्हा काही उफाळून काढता येणार नाही का? हे म्हणजे याचा सगळा विचार तो केला गेलेला आहे. आणि मग अशा पद्धतीने तो ईडीचा फास तो आवळला जाणार आहे. आणि कोणत्याही कारणाने अजित पवार हे असे वैतागून गेले पाहिजेत की आता चला काका मला वाचवा, पुन्हा काकांकडे ते येतात किंवा विरोधी बाकावर बसतात. आता हे सगळं जे हातात आहे त्यांचं राजकीय भवितव्य तर ते एकट्या देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये नाही.
ते एकट्या शीर्षस्थ नेतृत्वाकडे नाही, तर ते आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे. आणि न बोलता कार्यक्रम करायचा कसा हे संघाला जेवढं समजतं तेवढं कुठल्याही दुसऱ्या संस्थेला, संघटनेला, नेत्यांना समजत नाही, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. तर धन्यवाद. आता याच्यामध्ये जे काही तार्किक मांडलेलं आहे जे काही, तर ते तर्कशास्त्र आहे आणि हे हुबेहूब असंच घडेल, असंच घडतंय असं देखील म्हणता येईल अशी परिस्थिती सध्या आहे. जे पडद्याआड जे चाललेलं आहे ते त्या अर्थाने चाललेलं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.